बघा, दोन संख्यांच्या बेरजेची 5 पट बरोबर 120 आहे. त्यापैकी जर एक संख्या 17 असेल तर दुसरी संख्या कोणती? प्रश्न सोडवायचा कसा? दोन संख्या, आता संख्या उदाहरणार्थ पहिली ही दुसरी, या संख्यांची समीकरण स्वरूप नावं उदाहरणार्थ ए बी. गणिताची सोडवण करायची कशी सर? इथं कंसामध्ये ए अधिक बी बराबर 120 मांडत असताना इथं कंसाबाहेर 5 गुणीला घ्या. दोन संख्यांच्या बेरजेची 5 पट म्हणून कंसामध्ये ए अधिक बी अर्थात ही दोन संख्यांची बेरीज, याचं नामनिर्देशन करणारी ही समीकरण स्वरूप संकल्पना ए अधिक बी, दोन संख्यांच्या बेरजेची 5 पट म्हणून हे कंसाबाहेर 5 120. एक संख्या 17. आता प्रथमतः याची सोडवण करत असताना कंसामध्ये ए अधिक बी समोर 120 कड जाताना लेकरांनो 5 भागीला स्वरूपात ए अधिक बी बराबर हा 24 न गेलेला भाग सर. एक संख्या 17 आहे म्हणते, एक म्हणजे ही उदाहरणार्थ ए संख्या 17 आहे, दुसरी संख्या कोणती असा प्रश्न विचारला. इथं एच्या ठिकाणी 17, ए 17 आहे म्हणून एच्या ठिकाणी 17, दुसरी अर्थात बी संख्या कोणती याचा शोध घेत असताना बी ला एकटं करा, 24 कडे जाताना 17 वजा स्वरूपात ही वजाबाकी 24 मधून 17 गेले, 17 आणि 7 24. दुसरी संख्या कोणती याचा अर्थ 7 हे या प्रश्नाचं उत्तर. दुसरी संख्या म्हणजे या समीकरणाचा प्राप्त झालेलं हे उत्तर. दुसरी संख्या कोणती सर? 7. उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.